रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय. चला तर मग, जी वेळ आपली आ जवळ आलेली आहे वीस जानेवारी मुंबईकडं निघण्याची, हा सुख सोहळा गोरगरीब मराठ्यांच्या आनंदाचा सोहळा, याची जोरदार तयारी संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी वर्ग, संपूर्ण गोरगरीब समाज या सुख सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहे. त्याची जोरदार तयारी या ठिकाणी चालू आहे. आम्हीही आमच्यातला एक जण पाठवायचा आहे आमच्या दोन बंधूतून, त्यात माझी तयारी आहे जाण्याची. आणि आता पलाटी वगैरे उपटून काढली आम्ही, आता गोळा केली, पाणी सोडलं ठिबकना, आता मक्का वगैरे लावून देऊ आणि थेट या सुख सोहळ्याला आपण त्या ठिकाणी हजर होणार आहेत. तुम्ही बी पण सर्वांनी त्या ठिकाणी जोरदार पद्धतीनं तयारी करा. प्रत्येक घरातून दोन बंधू असेल, तीन बंधू असेल तर एक जण त्या ठिकाणी तयारी करा, त्याला आवर्जून पाठवा या सुख सोहळ्यामध्ये. छत्रपती शिवरायांच्या विचाराला जागृत ठेवण्यासाठी, गोरगरिबांच्या लढ्यासाठी आपल्याला या ठिकाणी या सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. या सोहळ्यामध्ये सामील होत असताना तरुणांनो एक आवर्जून लक्ष द्या. एकदम आनंदात, उत्साही सर्व त्या ठिकाणी नियोजनबद्ध आपल्याला निघायचं आहे. परंतु जाताना स्वतःवरती, आजूबाजूच्या परिसरावरती आपल्याला अतिशय लक्षपूर्वक, कारण आपण छत्रपती शिवरायांचे वंशज आहोत, मावळे आहोत आणि प्रत्येक पावलोपावली आपल्याला सावध राहणं गरजेचं आहे. महाराजांनी छोटेसे मुठभर मावळे घेऊन सावधगिरीने अनेक गडकिल्ले शत्रूच्या ताब्यातून सोडून आणले. अरे आपण तर कोटीनं आहोत, आपल्याला आनंदानं त्या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला ते आरक्षण मिळवण्यासाठी जायचं आहे. थोडंसं सावधगिरीनं बाळगा. आजूबाजूला कोण नेमकं काय करतंय, काय आपल्यातलेच काही विचित्रपणा करते का, बोलते का, त्यांना समजून सांगा. दादा हो, पाय पडा त्याच्या, असं बोलू नका. कमीत कमी एवढा सोहळा पूर्ण होईपर्यंत.
आणि सर्वांनी आवर्जून या सोहळ्यामध्ये सहभागी व्हा. चला तर आपल्याला वीस जानेवारीला जो जरांगे पाटील यांची अंतरवाली ते मुंबई ज्या मार्गानं जाणार आहे, प्रत्येक ज्या ठिकाणी आपल्याला आपल्या पद्धतीनं सहभागी होता येईल तिथून सनी त्या ठिकाणी आपण सर्वांनी सहभागी व्हा. जर कोणाची इच्छा नसेल मुंबईपर्यंत येण्याची तर त्यामध्ये चार रोज, पाच रोज, दहा रोज सहभागी व्हा. पन्नास किलोमीटर जसं चालता येईल तसं चालण्याचा प्रयत्न करा. तिथून सनी वापस आले तरी चालतील, परंतु या सोहळ्यामध्ये या याच्या अगोदरही कधी असा सोहळा झाला नाही आणि भविष्यात बी होईल की नाही असा हा पायी दिंडी सोहळा गोरगरीब गरजवंत मराठ्यांचा हा या महाराष्ट्रामध्ये होतोय. हा महाराष्ट्रामध्ये मराठा समाजसुद्धा आहे, तर हा या समाजाला या देशाला कळला पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय. चला तर येताय ना मुंबईला, कमेंटमध्ये नक्की सांगा. रामकृष्ण हरी.